आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष डॉ. सिध्दार्थ हत्तीअंबीरे यांच्या वतीनं आज 28 मे रोजी परभणी इथं ज्ञानोपासक महाविद्यालयाच्या मैदानावर सायंकाळी थायलंड देशातल्या 358 पंचधातूच्या बुद्धमूर्तीचं वितरण करण्यात आलं. या सोहळ्याला जिल्हाभरातून हजारोंच्या संख्येनं अनुयायांची उपस्थिती होती. यावेळी महाराष्ट्राचे महागायक साजन बेंद्रे आणि विशाल चव्हाण यांचा भीमगीत संगीत रजनीचा बहारदार कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी थायलंड येथील भदंत फ्रमहा निम्पो प्रसंडी यांची धम्मदेशना झाली. त्यानंतर मूर्ती वितरण करण्यात आलं. यावेळी भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो पूर्णा, भदंत पय्याबोधी नांदेड, भदंत मुदितानंद थेरो, भदंत मोगलायन आदी भिक्खू संघांची उपस्थिती होती. तर यावेळी डॉक्टर सिध्दार्थ हत्तीअंबीरे यांचा वाढदिवसाच्या निमित्तानं सत्कार करण्यात आला. हिंगोली जेलमधील दोन आरोपींना आज जिल्हा रुग्णालयात तपासणीसाठी आणण्यात आलं होतं. त्यांना कोणताही आजार किंवा ॲडमिट करून घेण्यासारखं नसल्यामुळं त्यांना पुन्हा जेलमध्ये पाठवणार होते. मात्र या आरोपीला दवाखान्यात राहायचं होतं म्हणून त्यांनी जिल्हा रुग्णालयात राडा घातला. तेथील परिचारिकेला देखील मारहाण केली असल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी 53व्या संयुक्त कृषी संशोधन विकास समिती 2025 व विकसित कृषी संकल्प अभियान. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी व कृषी परिषद पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यातील चारही कृषी विद्यापीठांची 53व्या संयुक्त कृषी संशोधन समिती 2025चे आयोजन 29 ते 31 मे 2025 दरम्यान वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे करण्यात आले आहे. देशभरात दिनांक 29 मे ते 12 जून 2025 दरम्यानच्या विकसित कृषी संकल्प अभियान राबवले जाणार आहे. या दोन्ही समारंभाचे उद्घाटन 29 मे रोजी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार असून प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजित पवार यांची उपस्थिती लाभणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कृषी मंत्री माननीय नामदार ॲडव्होकेट माणिकरावजी कोकाटे हे राहणार असून कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर इंद्रमणी हे स्वागताध्यक्ष आहेत. पशुसंवर्धन, पर्यावरण आणि हवामान बदल मंत्री माननीय नामदार श्री पंकजाताई मुंडे, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला व बालकल्याण, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम राज्यमंत्री तथा परभणी जिल्हा पालकमंत्री माननीय नामदार श्रीमती मेघनाताई साकोरे बोर्डीकर, कृषी, वित्त, नियोजन, मदत व पुनर्वसन, विधी व न्याय, कामगार राज्यमंत्री माननीय नामदार ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, कृषी परिषदेचे उपाध्यक्ष माननीय नामदार श्री तुषार पवार यांची प्रमुख उपस्थिती आहे. परभणी जिल्ह्यातील राज्यसभा सदस्य, लोकसभा सदस्य, विधान परिषद सदस्य, विधानसभा सदस्य व विद्यापीठाचे कार्यकारी परिषद सदस्य आदी मान्यवरांची उपस्थिती राहणार आहे. महाराष्ट्र राज्याचे प्रधान सचिव, कृषी परिषदेचे महासंचालक, कृषी आयुक्त, कुलगुरू हे कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आहेत. सर्व संचालक यांच्यासह जवळपास 300 शास्त्रज्ञ उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठांनी केलेले संशोधन शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचविण्यासाठी महत्त्वाचा टप्पा मानल्या जाणाऱ्या बैठकीचे आयोजन दरवर्षी एका कृषी विद्यापीठात करण्यात येते. यावर्षी परभणी कृषी विद्यापीठाला ही बैठक आयोजित करण्याचा मान प्राप्त झाला. विद्यापीठाच्या संशोधनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी शाश्वतता निर्माण करण्यासाठी 36 नवीन वाणांसह साधारणतः 247 तांत्रिक शिफारसी या बैठकीत मांडण्यात येणार आहेत. तसेच या माध्यमातून शेतकऱ्यांच्या अडचणींवर वैज्ञानिक दृष्टिकोनातून उपाययोजना सुचवण्यात येतात. जिंतूर येलदरी हा विदर्भाला जोडणारा मुख्य रस्ता असून मागील काही वर्षापासून या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली आहे. याकडं ना कोणतं प्रशासन पाहतं ना लोकप्रतिनिधी याकडे लक्ष देतात. त्यामुळं सर्वसामान्य कार्यकर्त्यांना या महामार्गाच्या मुख्य मागणीला धरून मागील काही महिन्यापासून उठावा करावा लागला होता. याच रस्त्यात पडलेल्या खड्ड्यात प्रशासन व लोकप्रतिनिधींना खड्डे जेवणाचं निमंत्रण देऊन ही जैसे थी वैसे परिस्थिती या जिंतूर येलदरी रोडची असल्यामुळं आज या निर्दयी मुरदाड प्रशासनाची तिरडी उचलून मानकेश्वर ते जिंतूर सार्वजनिक बांधकाम कार्यालयात जिंतूर इथं आणण्यात आली. यावेळी सार्वजनिक बांधकाम उपविभागाच्या वतीनं लवकरच या रस्त्याची दुरुस्ती करू असं आश्वासन देण्यात आलं आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या पाथरी आगाराला आजपासून 14 नवीन ST buses मिळाल्या आहेत. या बसेसचा लोकार्पण सोहळा आमदार राजेश विटेकर यांच्या हस्ते 28 मे रोजी दुपारी 2 वाजता पाथरी आगार प्रांगणामध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला पाथरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अनिलराव नखाते, जिल्हा परिषदेचे माजी सभापती दादासाहेब टेंगसे, अंकुश लाड, पंकज आंबेगावकर, हनुमंत चपटे, माधव जोगदंड, संजय रणेर, बाळासाहेब कोल्हे, राजेश ढगे, रामप्रसाद कोल्हे, अजिंक्य नखाते, संतोष कोल्हे, विष्णुपंत गाडगे, विठ्ठल गाडगे, राजेभाऊ लिपणे आदींची उपस्थिती होती. जानेवारी महिन्यापासून राज्यातल्या रास्तभाव दुकानदारांचं कमिशन राज्य शासनाकडे प्रलंबित होतं. त्यासाठी त्यांनी प्रशासनाकडे तगादा लावला होता, मात्र कमिशन जमा होत नव्हतं. त्यामुळे गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील सर्व रास्तभाव दुकानदारांनी आमदार रत्नाकर गुट्टे यांची भेट घेऊन आपली कैफियत मांडली होती. त्यानंतर आमदार गुट्टे यांनी 25 मे रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी पत्रव्यवहार करून रास्तभाव दुकानदारांचं कमिशन त्वरित जमा करण्याची विनंती केली होती. त्यात यश आलं असून राज्यातील सर्व रास्तभाव दुकानदारांच्या खात्यावर कमिशनची रक्कम जमा करण्यात आली आहे. त्यामुळे रास्तभाव दुकानदारांनी आमदार गुट्टे यांचे आभार मानले आहेत.
हॅलो परभणीकर, तुमचं परदेशातील नामांकित कॉलेजेसमधून MBBS शिक्षण शिकण्याचं स्वप्न होईल साकार, कारण नांदेड शहरातील 28 वर्षांपासून विश्वसनीय असलेले Bright Educational Consultant, shop number 1, Sai Heights, Old BK Hall, Srinagar, Nanded यांनी खास परभणीकरांसाठी आयोजित केला आहे एक एज्युकेशनल सेमिनार. या सेमिनारमध्ये आपल्याला रशिया, कझाकिस्तान, जॉर्जिया, पोलंड अशा नामांकित विद्यापीठांची थेट माहिती मिळणार आहे. या सेमिनारमध्ये तुम्ही परदेशातील नामवंत कॉलेजेसच्या प्रतिनिधींना भेटू शकता, ज्यांच्याकडून तुम्ही मिळवू शकता सर्वच प्रकारची माहिती, admission process, fee structure, scholarship आणि व्हिसा मार्गदर्शन, तसेच बरंच काही. हा सेमिनार आपल्या परभणीत 29 मेला सकाळी ठीक 10 वाजता सिटी पॅलेस या ठिकाणी आयोजित केला आहे. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि मोठ्या प्रमाणात उपस्थित राहा, कारण हा जो सेमिनार आहे तो अगदी मोफत आहे. पत्ता: सिटी पॅलेस, नारायण चाळ, स्टेशन रोड, परभणी.
परभणी शहरात स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचं चरित्र दालन व ऑडिटोरियम उभारू असा मनोदय पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी आज व्यक्त केला आहे. सावरकरांच्या जयंतीनिमित्त परभणी शहरातल्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये असलेल्या सावरकरांच्या अर्धाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांनी अभिवादन केलं. यावेळी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजीराव भरोसे, डॉक्टर केदार खटिंग, मुकुंद खिल्लारे, प्रशांत सांगळे, स्वप्नील पिंगळकर, रितेश जैन, नरेंद्र ब्रह्मपूरकर, दिवाकर मांडाखळीकर आदींची उपस्थिती होती. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असून त्यांचा प्रियदर्शिनी इंदिरा गांधी स्टेडियम इथं कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्यांच्या कार्यक्रमासाठी येणाऱ्या नागरिक, पदाधिकारी यांनी त्यांची चारचाकी व दुचाकी वाहनं नियोजित पार्किंगच्या ठिकाणीच पार्क करावेत. त्यामध्ये विष्णू जिनिंग मिल मैदान, अक्षदा मंगल कार्यालयासमोर, तसंच कस्तुरबा गांधी शाळा मैदान, जुन्या कोर्टाच्या बाजूला या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमासाठी 11 वाजेपर्यंत येणाऱ्या वाहनांना मुख्य रस्त्यानं वसमत रोडनं पार्किंगच्या ठिकाणी जाता येईल. तर 11 वाजेनंतर येणाऱ्या वाहनांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्या येथून विसावा कॉर्नर, नारायण चाळ, महात्मा फुले पुतळा, कस्तुरबा गांधी शाळा मैदान येथील पार्किंगला जाणं गरजेचं आहे. पार्किंग ठिकाणाव्यतिरिक्त कुठेही वाहनं उभी करू नयेत असं आवाहन पोलीस दलाच्या वतीनं करण्यात आलं आहे. परभणी तालुक्यातील सर्वात मोठी समजली जाणारी पेडगाव ग्रामपंचायतमध्ये आज माजी उपसरपंच शेख सलमान यांनी राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या उपसरपंच पदासाठी आज निवडणूक घेण्यात आली. उपसरपंच पदासाठी राजश्री गोपाळराव देशमुख आणि विलास बापूसाहेब देशमुख यांचे अर्ज दाखल झाल्यानं मतदान घेण्यात आलं. मतदानाला सर्व 18 सदस्य उपस्थित होते. यात राजश्री देशमुख यांना 10 तर विलास देशमुख यांना 8 मतं मिळाली. त्यामुळे राजश्री देशमुख यांना उपसरपंचपदी निवडून आल्याचं निवडणूक निर्णय अधिकारी तथा सरपंच सविता हरकळ यांनी जाहीर केलं आहे.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CET ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा: Civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 8087271670 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
परभणी शहरातील पिंगळी रोडवरील कॅनलजवळ असलेलं हार्डवेअरचं दुकान चोरट्यांनी फोडून लाखो रुपयाचा मुद्देमाल लंपास केला आहे. 28 मे रोजी ही घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी नवाबमुंडा पोलिसात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू होती. पिंगळी रोडवरील कॅनलवर विकास गुंडे यांचं समृद्धी ट्रेडर्स नावाचं दुकान आहे. बुधवारी पहाटे 2 ते 3च्या सुमारास चोरट्यांनी दुकानाचं शटर उचकावून दुकानातून CCTV कॅमेऱ्याची किट, तांब्याचे अॅल्युमिनियमचे तार, बोरच्या मोटर व गल्ल्यातील रोख रक्कम मिळून लाखो रुपयाचा मुद्देमाल लंपास केला आहे. परभणी शहरातील मदिनानगरमधील महावितरण कंपनीच्या शाखा क्रमांक 4 मधील सरहद गांधी रोहित्र क्रमांक 3 वीज पुरवठ्याच्या केबलनं अचानक पेट घेतल्यामुळे या परिसरात राहणाऱ्या नागरिकांमध्ये घबराट पसरली होती. महावितरण कंपनीचे कर्मचारी वेळेत घटनास्थळी धाव घेऊन वीज पुरवठा खंडित केल्यामुळे होणारी दुर्घटना वेळेवर टळली आहे. मात्र महावितरण कंपनीचा ढिसाळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. घरासमोर बोर्ड लावून जुगार खेळत असलेल्या इसमांवर नानलपेठ पोलिसांच्या पथकानं 27 मे रोजी सायंकाळी 6:30च्या सुमाराला छापा टाकलाय. मराठवाडा प्लॉट भागात केलेल्या कारवाईमध्ये रोख रक्कम देखील जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी आरोपींवर नानलपेठ पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. मराठवाडा प्लॉट भागात घरासमोर काही इसम बोर्ड लावून जुगार खेळत असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यावरून नानलपेठ पोलिसांनी छापा टाकत संबंधितांजवळून रोख रक्कम आणि जुगाराचं साहित्य जप्त केलंय. जिंतूर इथं त्यागमूर्ती माता रमाई यांच्या स्मृतिदिनानिमित्त सम्राट अशोक बुद्धविहार इथं उपोसथ धारण करून ध्यान साधना करून आणि अष्टशील प्रदान करून रमाई महिला विचार मंचाच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. यावेळी संस्थापक अध्यक्ष आशा खिल्लारे, गणपत वाघमारे, कमल खिल्लारे, गंगूबाई लाटे, विमल वावळे, जयमाला आंबोरे, मनकर्णा उबाळे, शालिनी लाटे आदींची उपस्थिती होती. रत्नागिरी जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतपेढी मर्यादित रत्नागिरी संचालक मंडळाच्या वतीनं 23 मे रोजी पतपेढीच्या सभागृहामध्ये संचालक मंडळाच्या वतीनं संतोष कांबळे यांची लोकशाही पद्धतीनं चेअरमनपदी निवड करण्यात आली. यावेळी शिक्षक सहकारी पतपेढीच्या सर्व मार्गदर्शक व सर्व शिक्षक संघटनांचे जिल्हाध्यक्ष, पदाधिकारी, मार्गदर्शक, माजी चेअरमन, माजी संचालक, माजी पदाधिकारी आदींची उपस्थिती होती. तर यावेळी प्रमुख अतिथी म्हणून कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे राज्य सरचिटणीस सतीश कांबळे यांची उपस्थिती होती. परभणीच्या शारदा महाविद्यालयामध्ये वीर सावरकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी घेण्यात आलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर बबन पवार, तर प्रमुख अतिथी म्हणून पूर्णा येथील समाजशास्त्राचे प्राध्यापक वावळे, उपप्राचार्य श्यामसुंदर वाघमारे, संतोष नाकाडे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.